त्यांचं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे, तो आम्ही मान्य करतो. पण राहुल गांधींना एक नक्की सांगतो, छत्रपती शिवाजी पार्क मैदान हे स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मारकासमोर आहे. स्वातंत्र्यवीर स्मारका सावरकरांचं घर या छत्रपती शिवाजी पार्क मैदानाजवळ आहे. तुम्ही महाराष्ट्रात येताय, तुमचं म्हणणं मांडा, आमची ना नाही. पण इथे येऊन जर मागच्या वेळेसारखं स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या बद्दल कुठलंही अपमानजनक किंवा अद्वा तद्वा वक्तव्य केलं तर ही महाराष्ट्राची 14 कोटी जनता राहुल गांधींना महाराष्ट्रात फिरायला देणार नाही. आणि या कोल्ह्यांबरोबर जे सामील झालेले लांडगे आहेत त्यांनी पण लक्षात ठेवावं, महाराष्ट्रात त्यांची मग काही खैर नाही.
काय त्यांच्याकडे लक्ष देत? राहुल गांधी सावरकरांच्या भूमीत येत आहेत उद्या आणि त्यांचं स्वागत होत आहे. खरं म्हणजे मनसेनं किंवा तुम्ही ज्या पक्षाचं नाव घेतलं, मुंबईवर जे संकट येत आहे गुजरात लॉबीकडून, त्यांना बघून घेण्याची भाषा बोललं पाहिजे. मुंबई गिळली जाते, मराठी माणसावरती रोज अन्याय होतोय, शिवसेना लढते आहे, तो विषय गंभीर आहे. आणि कसले फालतू विषय काढत बसला. वीर सावरकर हे आमचा पंचप्राण आहेत आणि ते राहतील. ज्यांना मगाशी राहुल गांधी काय बोलतील याची चिंता होती, त्यांनी मुंबई महानगरपालिकेचे टेंडर अचानक गुजराती भाषेत का निघू लागले त्याच्यावर चिंता व्यक्त केली पाहिजे, जे आम्ही करतो आहोत त्याच्यावर आम्ही आंदोलन करणार आहोत, नक्कीच आम्ही करू.